नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. दोन एकर क्षेत्रातील मिरचीचे पीक फेकले उपटून, पाऊस नसल्याने शेतकऱ्याचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे आर्थिक अडचणीमुळे हंगाम संपूनही बाजारांमध्ये सोयाबीनची आवक. त्यानंतरची बातमी आहे पावसाने उघडीप दिल्याने खरीपातील पिके संकटात. त्यानंतरची बातमी आहे वीज बिल माफीचा निर्णयाचं स्वागत, पण कर्जमाफी केल्यास विधानसभा निवडणुकीत सरकारला फायदा, राजू शेट्टी. त्यानंतरची बातमी आहे दुधाला दहा रुपये कायमस्वरूपी अनुदान द्या, पाच रुपयाने प्रश्न सुटणार नाही, अर्थसंकल्पावर किसान सभेची टीका. त्यानंतरची बातमी आहे साखर उद्योग कर्जाचा डोंगर, कारखाने अडचणीत, हमीभाव वाढला तरच तोटा कमी होण्याची हमी. त्यानंतरची बातमी आहे राष्ट्रीयकृत बँकेचा पीक कर्ज वाटपात हात आखडता. त्यानंतरची बातमी आहे खरीप हंगामासाठी पाचशे एकोणसाठ कोटीचे कर्ज वितरण. त्यानंतरची बातमी आहे कोल्हापुरातील दीड लाख शेतकऱ्यांना वीज बिल माफ, सहाशे एक्क्याण्णव कोटींच्या थकबाकीतून सुटका. त्यानंतरची बातमी आहे पीक विमा योजनेत पावणे दोन लाख शेतकऱ्यांचा सहभाग. त्यानंतरची बातमी आहे बाजरीची पेरणी क्षेत्र यंदा घटणार. त्यानंतरची बातमी आहे खानदेशात पेरण्यांना गती, पंच्याहत्तर टक्क्यांवर कामे पूर्ण. त्यानंतरची बातमी आहे विदर्भात पावसाचा जोर वाढणार, मान्सूनने देशाच्या बहुतांश भाग व्यापला. त्यानंतरची बातमी आहे सूक्ष्म सिंचनाचे नऊ कोटीचे अनुदान थकीत. त्यानंतरची बातमी आहे नाशकात शरद पवार गट दूध दरावरून आक्रमक, दुधाला चाळीस रुपये भाव देण्याची मागणी. त्यानंतरची बातमी आहे इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त करण्याचे सरकारचे धोरण, मुख्यमंत्री शिंदे. त्यानंतरची बातमी आहे तिजोरीत खडखडाट, थापांचा सुळसुळाट, अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी विरोधकांची बजेटवरून खोचक टीका. त्यानंतरची बातमी आहे धोरण केंद्राचं मरण शेतकऱ्यांचं, दूध संघामध्ये हजारो टन दूध पावडर पडून दूध दरावर थेट परिणाम. त्यानंतरची बातमी आहे एक रुपयाच्या पीक विम्यासाठी शेतकऱ्यांकडून शंभर रुपयांची वसुली, कृषी मंत्र्यांकडून गंभीर दखल. त्यानंतरची बातमी आहे खरीपासाठी पीक कर्जाची जुलै अखेर उद्दिष्टपूर्ती करा, जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. त्यानंतरची बातमी आहे दूध संघाबरोबर उत्पादकांचेही अर्थकारण बिघडणार. त्यानंतरची बातमी आहे वारकऱ्यांनी आळंदी गजबजली. त्यानंतरची बातमी आहे कोकण पूर्व विदर्भात जोरदार पावसाची हजेरी. त्यानंतरची बातमी आहे कृषी पंपांना मोफत वीज, दुधाला पाच रुपये अनुदान, कोसळलेले भाव, नापिकी व दुष्काळामुळे त्रास्त शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न. त्यानंतरची बातमी आहे कीटकनाशक निर्मिती कंपन्यांवर मेहरबानी, चढ्या दरानेच खरेदी करावी लागतात कीटकनाशके.
त्यानंतरची बातमी आहे, चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज, नव्वद लाख युवकांना दरमहा विद्यावेतन, राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प, लोकप्रिय घोषणांचा पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, आठ दिवसात मागण्या मान्य करा अन्यथा अन्नत्याग आंदोलन करणार, दूध उत्पादक कृती समितीचा इशारा. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.